मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ह्या ब्लॉगमध्ये नव्हे मी तुम्हाला सांगणार आहे की नेपाळमध्ये जाण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात आणि मला किती खर्च लागला आला नेपाळमध्ये, तर हे सगळं सांगणार आहे मित्रांनो. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या कामाला येणार आहे. जे नेपाळला स्वतःची गाडी घेऊन जाऊ इच्छितात त्यांच्यासाठी हे व्हिडिओ कामाला येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अनकट राहणार आहे व्हिडिओ. एकाच जागेवर बसून मी हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये माहिती. तर मित्रांनो, तुम्हाला नेपाळला जायचं असेल तर तुम्ही तुमचे जे भारताची ओळखपत्र आहे भारतीय नागरिकाची, ते आधार कार्ड तुमच्याकडे पाहिजे. तर आधार कार्ड पाहिजे. आणि तुम्हाला नव्हे नेपाळच्या कुठल्या पण बॉर्डरला गेला ना, तर पहिल्यापासून सांगतो मित्रांनो मी कसं गेलो होतो. तर मित्रांनो, मी नव्हे पहिलं नेपाळ या देशात गेलो होतो. तर आपण इथनं महाराष्ट्रातनं गेलो होतो मध्य प्रदेश, नागपूरवरनं मध्य प्रदेश, मध्य प्रदेशमधनं आपण गेलो होतो उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराज काशी करून आपण नव्हे गोरखपूर या बॉर्डरवरनं गोरखपूर या जे मोठं शहर आहे त्याच्या बाजूला जे एक बॉर्डर आहे सुनौली, त्या बॉर्डरवरनं आपण नेपाळमध्ये एंटर करणार होतो. तर बॉर्डरला जाण्या अगोदर काय काय लागतंय तुम्हाला सांगतो. बॉर्डरला जाण्या अगोदर नव्हे तुम्हाला तुमचं तुम्हाला स्वतः जायचं असेल, तुमच्याकडे गाडी वगैरे नसेल तर तुमच्याकडे आधार कार्ड असलं ना तर तुम्हाला कोण अडवणार नाही. आधार कार्ड असलं तरी तुम्ही जाऊ शकता. तर बॉर्डरला गेल्या गेल्या काय करायचं मित्रांनो, तर बॉर्डरला गेल्या गेल्या नव्हे तुमच्याकडे ऑनलाईन जे पैसे आहेत किंवा कॅश पैसे आहेत ते पैसे पहिले कन्वर्ट करून घ्यायचे. तुम्ही भारतात असताना कन्वर्ट केले तर ते अतिशय उत्तम आहे, कारण तुम्हाला रेट चांगला भेटतो भारतात. तुम्ही मी तर काय केलं होतं, बॉर्डरला गेलो नेपाळच्या बॉर्डरला, नेपाळच्या बॉर्डरला एक दुकान होतं आपलं यू पीमधलं, इंडियामधलं. तर तिथं त्यांना मी ऑनलाईन पैसे सोडले, माझ्याकडे कॅश बी नव्हतं आणि तिथं जवळपास ए टी एम बी नव्हतं. तर मी त्यांना ऑनलाईन पैसे सोडले, तर त्यांनी मला नेपाळचे पैसे दिले. नेपाळच्या पैशामध्ये त्यांनी माझ्याकडून एक पण रुपया काटझाट केले नाही. म्हणजे मी खरं सांगतो, मला नाही मी तिथं नाही वे सात म्हणजे हजार रुपयाला सोळाशे रुपये ह्या हिशोबाने मला तिथं पैसे भेटले. मग तिथनं आपण काय करायचं, ते पैसे वगैरे घेतले मी, आपला आधार कार्ड दाखवला आर्मी जवानाला. मग आपण इंडियाची बॉर्डर क्रॉस केली. इंडियाची बॉर्डर क्रॉस केली की राईट साईडला मला ही भेटली इंडियन आर्मीचा चेकपोस्ट. म्हणजे तिथं आपल्या बॅग स्कॅन करून जायला लागतं. म्हणजे ज्या माझ्याकडे जेवढ्या सगळ्या गाडी बॅग होत्या त्या इंडियन आर्मीच्या जवानांनी मला सोडायला लावल्या. त्या बॅग त्या स्कॅनर मशीनमधनं टाकल्या, मग ते मशीनमधनं काढल्या बॅग, माझी एंट्री करून घेतली तिथं एका पानावर, आणि मग मला पुढं जायला भेटलं. अशा प्रकारे तिथनं आपली ती प्रोसेस झाली की पुढं गेलो, पुढं गेलो की लगेच नाही वे बनसार बनवायचा असतोय तुम्हाला. तुम्ही स्वतःची गाडी घेऊन गेला, जर तुम्ही स्वतःची गाडी घेऊन नाही गेला, तुम्ही समजा सायकलीने गेला किंवा पैदल गेला, किंवा तुम्ही पैदल गेला आणि तिथनं पब्लिक व्हेकलनी ट्रान्सपोर्ट फिरणार असाल तर मग तुम्हाला फक्त आधार कार्ड असलं तर जमते. तर मी माझी स्वतःची गाडी घेऊन गेलो होतो. तर तुम्ही नेपाळमध्ये एंटर केलं की इंडियन चेकपोस्ट झाला की तुम्ही तिथं कुठं कुणाला पण विचारू शकता की बनसार कुठं बनतो. लगेच नेपाळचे आर्मी ऑफिसर पण असतात, त्यांना विचारायचं बनसार कुठं बनतो, तर ते तुम्हाला बनसार कार्यालय दाखवतात. बनसार कार्यालयावर गेलं ना तुम्ही पहिलं तर तुमचं लायसन दाखवून तुम्ही एक फॉर्म घ्यायचा. मग फॉर्म घेतला की त्या फॉर्मवर ना आपण आपलं गाडीचा आर सी देऊन बनसार बनवायचा. बनसार बनवलं ना मग त्याचं पेमेंट करायचं. पेमेंट केलं ना की आपल्याला तो बनसार भेटतो आपल्या हातात. तर तुम्हाला नेपाळला जायचं असेल आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही येऊ असा वाटत असेल तर तुमच्याकडे काय काय डॉक्युमेंट पाहिजे. पहिली डॉक्युमेंट आहे तुमच्याकडं आधार कार्ड पाहिजे, दुसरी डॉक्युमेंट आहे तुमच्याकडं तुमचं ड्रायव्हिंग लायसन पाहिजे, तिसरं गाडीची आर सी पाहिजे, चौथं गाडीची पी you see पाहिजे, पाचवं तुमच्याकडं गाडीचा इन्शुरन्स पाहिजे, पॅन कार्ड नसलं तरी चालेल, काय अडचण नाही. अशा प्रकारे एवढ्या डॉक्युमेंट पा पाहिजेत. मग तिथनं तुम्ही बनसार बनवायला गेला की बनसारला नाही वे दोनशे रुपये प्रति दिवस फी आहे, म्हणजे नेपाळी दोनशे रुपये जे आपण कन्वर्ट करून घेतले होते अगोदर ते नेपाळी दोनशे रुपयांनी तुम्ही समजा बनसार बनवायचं, तुम्हाला सातच दिवसाचा बनसार बनतो. तर त्या प्रकारे मी पण सात दिवसाचा चौदाशे रुपये देऊन बनसार बनवला होता. तो बनसार घेतला की तुम्हाला नाही तिथं लगेच ते बनसारवाले म्हणतात की रोड टॅक्स बनव. रोड टॅक्स काय असतं, तिथल्या लोकांना नाही रोड जे नेपाळ गव्हर्नमेंटला रोडची परमिशन घ्यायची असती त्यासाठी दोनशे रुपये वेगळे असतात. तुम्हाला आता गिरायक आल्यानंतर सांगतो. हा मित्रांनो, तर आपण कुठं आलो होतो आता विसरलो मी, गिरायक आलो होतो त्यामुळं. तर मित्रांनो आपण बहुतेक रोड टॅक्सवर आलो होतो. तर तुम्हाला ते रोड टॅक्स काढायला होत्यात. रोड टॅक्स पण दोनशे रुपये प्रति दिवस आहे. तुम्हाला वाटत असेल तुमच्याकडे पैसे असतात <clears throat> तर तुम्ही काढून घ्या रोड टॅक्स. जर अडवलं कुणी नेपाळ पोलिसांनी तर मागितला, नसला तर फाईन बिन माहिती. माझ्याकडे पैसेच नव्हते, खरं बोलायचं म्हणजे माझ्याकडे एवढं बजेटच नव्हतं, त्यामुळे मी ते रोड टॅक्स काढलंच नाही. मग पहिलं आपलं सो किती चौदाशे रुपयाची ती परमिशन आणि बाकी सिम कार्ड घेतलं मी. सिम कार्डला पण जवळपास नेपाळचे मला आठशे रुपये लागले, कारण मी महिन्याचं का काय घेतलं होतं, आठशे का हजार रुपये लागले नेपाळचे. म्हणजे तिथंच माझं नव्हे जवळपास अडीच हजार रुपये खर्च झाले ह्याला नेपाळचे पैसे आपण जे ही करून घेतले होते अडीच हजार. पुढं गेल्यानंतर ना जेवाय थांबलो तर जेवण माग मग दोनशे रुपयाला थाळी होती भातावाली, तर ती खाल्ली. मग तिथनं पुढं नव्हे आपण इकडे गेलो होतो, काय नाव त्याचं, जिथं बुद्धाजींचा जन्म झाला त्या ठिकाणी गेलो होतो, लुंबिनी, लुंबिनीला गेलो होतो. तिथनं मग आपण पोखराला गेलो, पोखरामधनं आपण मग मुक्तीनाथला गेलो, मुक्तीनाथला गेलं मग तिथनं माझा तर मी सात दिवसाचाच बनसार भेटला होता मला. अशा प्रकारे या डॉक्युमेंटच्या मदतीने आपण बनसार काढला. बुक मुक्तीनाथला गेलो, मुक्तीनाथचे एकदम रोड खराब, अशी डेंजर असा रोड खराब होता. तिथनंच प्रवास करत करत गेलो आणि मग त्या मुक्तीनाथला जातानाच आपल्याला मध्ये दोन मुक्काम पडले, तर दोन मुक्काम केले आपण आणि तिथनं आपण मुक्तीनाथला पोचलो. मुक्तीनाथला पोचल्यानंतर एकदम थंड ह्याच्यात तुम्ही पाहिलाच असेल व्हिडिओ की मी एकशे आठ धारांमधनं पाप कुंडन पुण्यकुंडामधनं आंघोळ केली होती मायनस सहा डिग्रीमध्ये, अशा प्रकारे होतं. मग तिथनं पुढं आपण आलो, खाली इकडं पोखरापाशी. तर मित्रांनो तोपर्यंत पोखरात आलो आणि माझं नाही वे मला हे करायचं होतं, जो बनसार पास होता ना तो रिन्यू करायचा होता. बनसार पास रिन्यू करण्यासाठी नाही वे मला बन बनसार पास मला नाही सातच दिवसाचा बनसार भेटला होता. आणि मला ते जे बॉर्डरवर होते ते म्हणे की तुम्ही नाही वे पोखरामध्ये एअरपोर्टला जाऊन रिन्यू करा, तुम्हाला एअरपोर्टला रिन्यू होतो. आणि मी बरोबर दिवाळीच्या पिरियडमध्ये आलो होतो आणि ते बंदच होतं ना. आणि त्याचा त्यांना सुट्टी नव्हती तरी ते घरी गेलं होतं. त्याला त्याचा फोन नंबर मला भेटला कुठं तरी त्या ऑफिसरचा, त्याला फोन केला, त्याने विचारलं किती लोक आहे काय, तर म्हणे एकटाच आहे सांगितलं, म्हणे नाही जमत यायला. मग ते म्हणला, मी म्हणलं कुठनं करू, तर ते म्हणला जिथनं बॉर्डरवर एंट्री केली तिथनं करा. तर मित्रांनो मग तिथनं मी ठरवलं की माझा बनसार तर संपला होता, म्हणलं डायरेक्ट आता आपण काठमांडूला जायचं आणि काठमांडूच्या एअरपोर्टवर बनसार रिन्यू करून घ्यायचा. तर मित्रांनो एक दिवसाचा माझ्याकडे बिना बनसारचाच मी प्रवास केला. मनात धाकधूक होती, नेपाळ पोलिसांनी कुठं अडवलं तर फाईन टाकत्याल फाईन टाकत्याल फाईन टाकत्याल, असं करत करत नाही मी काठमांडूला पोचलो. आणि काठमांडूला पोचल्यानंतर मी पहिलं काठमांडूच्या इंटरनॅशनल एअरपोर्टला पोचलो. तर तिथं नाही वेळ गेलो आणि एक दिवस बनसार पास माझा ही झाला होता, एक्सपायर झाला होता, म्हणून त्यांनी मला बाराशे रुपये फाईन टाकला. म्हणजे बाराशे रुपये फाईन टाकला म्हणजे ते चोवीसशे ते बाराशे. आणि परत मी नाही वे जवळपास सात दिवसाचा बनसार काढला होता, मग ते बाराशे चौदाशे चौदाशे हा अठ्ठावीसशे चार हजार रुपये तर माझे नुसते त्या बनसार बनसायलाच गेले अशा प्रकारे. आणि एका पण ठिकाणी आपण टेंटमध्ये थांबलो नाही, कुठंच आपण एका पण ठिकाणी आपण रूम घेतली नाही, प्रत्येक ठिकाणी आपण टेंटमध्येच थांबलो. दोन दिवस आपण काठमांडूमध्ये होतो, दोन दिवस आपण काठमांडूच्या गुरुद्वाऱ्यामध्ये थांबलो. तिथं पण थांबायला परमिशन नव्हती, नाही म्हणले मला, मी लय प्रयत्न केले, नाही म्हणले. मग त्यांना नाही माझ्या वर दया आली, म्हणजे जे सुरुवातीचं होतं ते दया म्हणे थांबा मग असं. ते मी काय करत होतो, ब्लॉग करत होतो म्हणे की आपल्याला थांबायला नाही भेटलं, असं नाही झालं. मग त्यांनी मग परमिशन दिली. त्यांचं जे मेन जी होते बाबाजी ते आले आणि त्यांनी परवानगी दिली, अशा प्रकारे झालं. मग तिथं आपण दोन दिवस पो पोखरामधनं आपण काठमांडूमध्ये दोन दिवस राहिलो. तिथनं पुढं काठमांडूमधनं निघाल्यानंतर आपण मधीच एक तलाव आहे, त्या तलावापाशी एक मुक्काम केला. आणि मग आपण बारा दिवसानंतर ना बिहारमध्ये एक्झिट केली आपण. जवळपास हां बारा दिवसानंतर ना बिहारमध्ये आलो आपण, ते पण रुक्सल बॉर्डरवर आलो. तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाहिले की आपल्याला नव्हे चार हजार तर परमिशनलाच गेले, जे परवानगी काढली, एक हजार गेले आपल्याला सिम कार्डला. तर अशा प्रकारे चार हजार आणि एक हजार झाले. नाही नाही आपल्याला परत रिचार्ज करायला लागला ह्याच्यात काठमांडूमध्ये, कारण ते रिचार्ज दहा दिवसाचा केला होता. मला वाटलेलं महिन्याचा केला, पण दहा दिवसाचा केला. तिथं अजून अडीचशे गेले. अशा प्रकारे चार हजार पाच हजार थोडक्यात. पण त्यात आपल्या जवळपास दोन हजार किलोमीटरच्या आपण रनिंग झाले आपली नेपाळ नेपाळमध्ये. तर त्याला आपल्याला समजा एकशे साठ रुपये लिटरनी पेट्रोल आहे, तर एकशे साठ रुपये लिटरनी पेट्रोल पकडलं तर आपल्याला जवळपास नाही सहा ते सात हजाराचं पेट्रोलच लागलं. एकशे साठ एकशे साठ जवळपास सात हजार चौदा रुपयाचं आपल्याला नुसतं पेट्रोलच लागलं ट्रिपमध्ये. ते तुम्ही पाहू शकता, ते जवळपास पाच हजार आणि हे सात हजार असे आपल्याला जवळपास ह्याचंच पेट्रोल लागलं. बारा हजार झाला खर्च. त्या व्यतिरिक्त मग जे उरलेले तीन साडेतीन हजार होते, मी दहा हजार रुपये आपले भारताचे नेपाळसाठी ठेवले होते आणि तेवढेच पैसे मी घेऊन गेलो होतो. तर तेवढ्यातच मी सगळं बसवलं. सात हजाराचं पेट्रोल, पाच हजाराच्या परवानग्या आणि उरलेलं जेवण आणि काही कुठं पार्किंगचे प तिकीट असतील. अशा प्रकारे आपल्याला जवळपास नव्हे ह्याच्यात नेपाळमध्ये नव्हे बारा दिवसामध्ये आपल्याला साडे पंधरा हजार रुपये खर्च आला. साडे पंधरा का म्हणतोय मी, कारण मी निम्मे पैसे नाही बॉर्डरवर कन्वर्ट केले होते ना, तिथं मला एकशे साठ रुपये रेट भेटला होता इंडियन शंभर रुपयाला. आणि ज्यावेळेस मी ते पोखरामध्ये कन्वर्ट केले तर मला त्याला दीडशे रुपयेच रेट भेटला. शंभर रुपये दिले की तिथं दीडशे रुपये नेपाळी देत होते. अशा प्रकारे होतं. तर आपले पैसे सगळीकडे चालतात. तुम्ही जर भारताचे पैसे घेऊन गेला ना तर सगळीकडे चालतात. कुठल्या पण कोपऱ्यात जावा नेपाळच्या, तुम्ही मुक्तीनाथला गेला कुठे गेला तरी चालतात, फक्त रेट कमी होऊन जातो. तुम्ही जेव्हा बॉर्डर साईडला असता त्यावेळेस तुम्हाला एकशे साठ रुपये भेटतात आणि ज्यावेळेस तुम्ही आतमध्ये जाऊन कन्वर्ट करता त्यावेळेस नाही तुम्हाला दीडशे रुपये रेट भेटतो. अशा प्रकारे आहे. तर ही माहिती तुम्हाला कळली का नाही ते कमेंट करून सांगा. आता माझं कसं आहे, इथं दुकानात गिराईक वगैरे येतं, त्यामुळं एवढं व्यवस्थित जमलं नाही, तरी पण मी तुमच्यासाठी थोडी फार माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला बाय बाय, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.